mumbai, नवी mumbai, ठाणे आणि पुणे, त्याचबरोबर कोकणासाठी मोठी बातमी आहे. mumbai, नवी mumbai, ठाणे, पुणे आणि कोकणातील सर्व शाळांना उद्या सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. नवी मुंबईमध्ये उद्या अतिवृष्टीचा इशारा देण्यात आल्यानं खबरदारीचा उपाय म्हणून शाळा बंद ठेवण्याचा निर्णय घेण्यात आलाय. शालेय शिक्षण मंत्री Deepak Kesarkar आपल्या सोबत आहेत. केसरकरजी, स्वागत आहे तुमचं झी 24 तासमध्ये. सरकारनं खबरदारी म्हणून शाळांना सुट्टी जाहीर करण्यात आलेली आहे. काय आवाहन कराल सगळ्या विद्यार्थ्यांनी, पालकांना?
शाळांना जरी सुट्टी जाहीर केलेली आहे तरी विद्यार्थ्यांनी घराबाहेर पडू नये, कारण रेड अलर्ट जाहीर करण्यात आलेला आहे. mumbai संपूर्ण किनारपट्टीला ऑरेंज अलर्ट आहे आणि मुंबईला रेड अलर्ट आहे आणि त्याच्यामुळे सुट्टी जरी जाहीर केलेली असली तरी कोणीही बाहेर पडू नये किंवा पावसामध्ये ज्यावेळेला पाणी जिथं जिथं साठतं तिथं ताबडतोब त्याचा उपसा चालू आहे, त्याच्यामुळे सिच्युएशन कंट्रोलमध्ये असते. परंतु अर्धा तास जरी पाणी आलं किंवा 15-20 मिनिटं आलं तरी मुलं पाण्यामध्ये खेळतात आणि अशा वेळेला ते सुद्धा अवॉइड करणं आवश्यक आहे असं मला वाटतं.
अगदी Deepak Kesarkarji, उद्याच्या पावसाची परिस्थिती बघून परवाचा निर्णय घेतला जाईल?
हो, उद्याची परिस्थिती बघून परवाचा निर्णय घेतला जाईल, कारण सातत्याने शाळा बंद ठेवल्या तर मग त्यांचा जो अभ्यासक्रम असतो तो पूर्ण करण्यामध्ये सुद्धा अडचणी निर्माण होतात. परंतु मुलांच्या जीवावर कुठलाही रिस्क घेता कामा नये, कुठलाही धोका पत्करता कामा नये, हीच भूमिका शासनाची असल्यामुळे उद्या सुट्टी जाहीर केली आहे. आज सुद्धा सुट्टी जाहीर केलेली होती मुंबईमध्ये आणि सिंधुदुर्ग रत्नागिरीमध्ये, आणि हा ऑरेंज अलर्ट आहे हा पूर्ण कोकणासाठी आहे, त्याच्यामुळे आणि काही ठिकाणी रेड अलर्ट आहे, त्याच्यामुळे उद्याचा दिवस हे होईल. पुण्यालाही सुट्टी डिक्लेअर केलेली आहे.
अगदी Deepak Kesarkarji, या सगळ्या mumbai असेल, नवी mumbai असेल किंवा कोकणातले दोन्ही जिल्हे असतील, रायगड असेल, या सगळ्यांच्या जिल्हाधिकाऱ्यांशी तुमचं काय बोलणं झालं आज?
माझ्या जवळजवळ सर्व जिल्हाधिकाऱ्यांशी बोलणं झालेलं आहे. कोकणातली परिस्थिती अशी आहे की पूर परिस्थिती आल्यानंतर ते उतरायला बराचसा वेळ लागलेला आहे आणि त्याच्यामुळे उद्या जर आणि पाऊस पडला तर मग हीच परिस्थिती कायम राहण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे उद्या सुट्टी डिक्लेअर केली आहे.
अगदी.
तिथलं सिच्युएशन बघून उद्या संध्याकाळी किंवा संध्याकाळी उशिरापर्यंत जिल्हाधिकारी पुढचा निर्णय घेतील.
अगदी केसरकर साहेब, शेवटचा प्रश्न आहे. उच्च माध्यमिक आणि त्याचबरोबर महाविद्यालयांसाठी सुद्धा उद्या सुट्टी जाहीर करण्यात आली आहे, त्याबद्दल काय माहिती देऊ शकाल?
नाही, ज्याला आम्ही सुट्टी डिक्लेअर करतो त्याला ती सर्वच यांच्यासाठी करतो, त्याच्यामुळे सर्व शाळा कॉलेजेस बंद राहतील उद्या.
अगदी केसरकर साहेब, धन्यवाद, तुम्ही झी 24 तासशी बोललात आणि माहिती दिली त्याबद्दल. आपण बघतोय आताच Deepak Kesarkar शालेय शिक्षण मंत्री यांनी झी 24 तासशी बोलताना पुणे जिल्ह्याला सुद्धा उद्या पुणे जिल्ह्यातल्या शाळांना सुट्टी असल्याचं जाहीर केलेलं आहे.
Zee 24 Taas.